खरं तर आज एक स्पेशल आणि वेगळा असा व्हिडिओ करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. काय विशेष आहे तर माण तालुक्याचं विशेष आहे हे. आपण सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्लेल्या असतात. या ज्या भाज्या आहेत या काही भाज्या आपण खातो पण आपल्याला कळत नाही की या कुठून आपल्याला मिळत असतील किंवा याचं रोप कसं असेल, अशा पद्धतीने आपल्याला याची माहिती नसते. तसंच एक पीक म्हणजे वाटाणा आहे. वाटाणा आपण खातो, या वाटाण्याला फार मागणी असते, त्याची चव छान असते, पण या वाटाण्याचं रोप बऱ्याच जणांनी बघितलेलं नसतं. चला तर मग आपण वाटाण्याचं शेत कसं असतं, वाटाण्याची माहिती आपले विद्यार्थी सगळे देणार आहेत आणि पाहूया की वाटाणा आपला कसा पिकतो. चला, हे तुम्ही पाहू शकता, हे वाटाण्याचं शेत आहे. इथं मागं आपली शाळा पलीकडच्या बाजूला आणि हे समोर वाटाण्याचं शेत आहे. शेतामध्ये वाटाणा लावलेला आहे आणि याचं एक तोड झालेली आहे, म्हणजे एकदा याच्या शेंगा काढलेल्या आहेत आणि आता पुन्हा या शेंगा काढणार आहेत ते. थोड्याशा शेंगा आहेत, आपण पाहूया. खरं तर या शेतामध्ये आता पाणी दिलंय, आहे ना रे? पाणी दिले, थोडंसं पाणी दिलेलं आहे. अर्ध्या शेतात पाणी आहे, अर्ध शेत थोडंसं कोरडं आहे. मग ज्या भागात कोरडं आहे तिथं आपण असं खाली खाली बघायचं, रोप कुठलंही तुडवलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि कडेनं बांधा बांधानं जायचं. आपण बघू शकतो इथं अशा पद्धतीनं. बघा इथं खूप छान वाटाणा आलेला आहे, हो का. आणि हे रोप आहे वाटाण्याचं. आपण कधीही कुणाच्या शेतात, एवढं शेत समोर आहे आमच्या, पण आम्ही कुणाच्या शेतामध्ये जाऊन किंवा विद्यार्थ्यांनी आतापर्यंत न सांगता कुठल्याही रोपाला हात लावलेला नाही. आज व्हिडिओसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ते बघूया आपण. हे बघा, हे वाटाण्याचं रोप आहे. सगळ्यांच्या घरी, आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या घरी वाटाणा आहे. हा ही बघा, हे वाटाणा आहे, दिसतोय. आणि इथं बघू शकतो असा खूप सुंदर वाटाणा आलेला आहे आणि गच्च भरलेला वाटाणा आहे हा, आणि खूप गोड पण वाटाणा आहे हा, है ना. वाटाणा ह्या ठिकाणी आलाय, हो का. बरेच छोटे छोटे पण इथं नुकतीच तोड झालेली आहे. मला वाटतं परवा दिवशी त्यांनी वाटाणा तोडलेले आहेत, त्यामुळं प्रमाण कमी दिसतंय. पण इथली जी जमीन आहे पूर्ण मुरमाड जमीन आहे, तरीसुद्धा इथं इतकं छान पीक घेता येतं, कारण अशाच पद्धतीची भुसभुशीत जमीन आपल्या वाटाण्यासाठी लागते.
ही समोरच आपली शाळा आणि शाळेच्या समोर असलेलं आपलं हे छान वाटाण्याचं शेत. चला आता मला वाटाण्याची माहिती सांगायची. श्रावणी, तुझ्या घरी आहे का ग वाटाणा?
हो.
बरं, किती वेळा तोड केलेली आहे माहिती आहे का? किती वेळा तोडला वाटाणा साधारण?
4.
4 वेळा तोडला. किती निघाला?
35 किलो.
35 किलो निघाला. बरं, ठीक आहे. रुद्र, तुझ्या घरी आहे का वाटाणा? बरं, वाटाणा लावण्याच्या आधी कुठलं त्याला असं काही लावतात का त्या बियाण्याला? कुठलं बियाणं वापरतात ते माहिती आहे का काही?
हो.
कुठलं वापरतात रे बियाणं?
अर्कल.
अर्कल नावाचं बियाणे. बरं, अजून?
प्रगती.
प्रगती, अजून?
गोल्डन.
गोल्डन, ओके. बरं, हे बियाणं तिथं लावलं जातं, बरोबर आहे. आणि हे बियाणं लावण्याच्या आधी काय करतात का त्याला? काही असं चोळतात का त्या बियांसाठी वगैरे असं काही?
हो.
काय चोळतात रे?
औषध.
औषध कुठलं असतं माहिती आहे काही? तर ते बुरशीनाशक असतं. म्हणजे जर आपण शेतात लावलेलं जे हे आहे ते बियाणं आहे ते खराब होऊ नये म्हणून बुरशीनाशक लावलं जातं आणि मग हे बुरशीनाशकामुळं लगेच ते सडून जात नाही. हां, जास्त पाणी असेल तर वाटाणा येतो का रे?
नाही.
नाही. पाणी किती लागतं त्याला?
मध्यम.
मध्यम लागतं. पाणी किती लागतं? मध्यम लागतं. कारण जास्त जर पाणी असेल तर मागच्या वर्षी आपण बघितलं वाटाण्याचं उत्पन्न माण तालुक्यामधून खूप कमी झालं होतं आणि त्यामुळं वाटाण्याचा दर पण खूप होता. यावर्षी त्या मानानं योग्य पद्धतीचं हवामान आहे. आणि कोणतं हवामान नाही पाहिजे वाटाण्यासाठी? हां, बरोबर आहे अगदी. खूप ऊन नाही पाहिजे, खूप ऊन नाही पाहिजे. आणि काय पाहिजे अजून?
थंडी पण नाही.
थंडी पण अति नाही पाहिजे, मध्यम थंडी पाहिजे. आणि अजून?
पाऊस.
पाऊस, अति पाऊस नाही पाहिजे. शिवाय धुकं नाही पाहिजे. काय पाहिजे? धुकं नाही पाहिजे. त्यामुळं धुक्यामुळं काय होतं, उत्पन्न घटतं. आणि अति जर मोठ्या प्रमाणामध्ये ऊन असेल तर त्याच्या जे शेंगा आहेत त्यातलं बीसुद्धा छोटं छोटं राहतं ते. म्हणजे वाटाणा जो आहे त्याचे जे आतल्या बिया आहेत, दाणे आहेत, ते पूर्ण भरले जात नाही, छोटे राहतात. अजून काय सांगता येईल वाटाण्याबद्दल? कुठलं कुठलं खत वापरता रे तुम्ही?
लेंडी खत.
लेंडी खत, शेणखत, आणखीन बाकीचं काही आणता का रासायनिक खतांमध्ये?
शेणखत.
बरं, युरिया आणता. व्हेरी गुड. आज म्हणजे सुफला.
सुफला.
अशा पद्धतीनं रासायनिक खतं आणि त्याचबरोबर सेंद्रिय खतंसुद्धा आपण या वाटाण्याला वापरतो. आणखीन काय काय सांगता येईल तुम्हाला वाटाण्याबद्दल? वाटाण्याचे काही प्रकार आहेत का रे वाटाण्याचे?
हो.
बरं, कुठले कुठले प्रकार आहेत?
हिरवा, काळा, पांढरा, लाल.
बरं, हे वाटाण्याचे प्रकार आहेत. होय. बरं, हिरवा, काळा, तांबडा. बर, म्हणजे हे सगळे वाटाण्याचे प्रकार आहेत. तुम्ही बघितलेत सगळे वाटाण्याचे प्रकार?
हो.
बरं, आपल्याकडे कुठला होतो वाटाणा?
हिरवा.
हिरवा वाटाणा होतो. आणि या हिरव्या वाटाण्यामध्ये म्हणजे हे आता जे आपण शेंग बघितली ही, या शेंगेमध्ये सुद्धा वेगळे प्रकार असतात का? आता हा जो हिरवा वाटाणा आहे, हा पण हा हिरवा वाटाणा बघतो, हा हिरवा वाटाणा याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत का?
म्हणजे हिरव्या वाटाण्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत म्हणला तुम्ही, तर मग ते कुठले प्रकार आहेत बरं?
गोल्डन, आर्कल, प्रगती.
बरं, अच्छा, म्हणजे हे पण त्याच्यामध्ये प्रकार आहेत. मग काही काही वाटाण्याच्या शेंगा ह्या गोड लागतात, हं? काही कमी गोड लागतात बघा. म्हणजे आता फलटणमध्ये जर बघितलं तर बऱ्याचदा बाहेरून वाटाणा येतो, तो गोड नसतो फार. पण पुलावसाठी हा जो माण तालुक्यातला आपण वाटाणा बघितला तर तो असा छोटा छोटा असतो, थोडासा बुटका असतो आणि गोड असतो, आहे की नाही? म्हणजे
कोवळा असला तर गोड, लय गोड लागतो, निबार असला तर थोडा गोड लागतो.
बरं, अच्छा. आणि हे पांढऱ्या रंग का येतो बरं वाटाण्याला?
कारण तो निबार होता.
बरं, अच्छा. हा निबार झाला म्हटल्यानंतर म्हणजे थोडंसं जास्त पुढं गेला, वाट बघितली ह्या भरण्याचा, तर त्याच्यानंतर होणारा वाटाणा हा थोडासा पांढरट रंगाचा आणि चवीला बदललेला दिसतो, है ना? असंच अर्थ आहे त्याचा. आणि शिवाय त्याच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत हिरव्या वाटाण्यामधल्या, त्या जातीप्रमाणे सुद्धा त्यांचं बी वेगळं असतं, शिवाय त्यांचं चवसुद्धा वेगळी असते. वाटाणा हे प्रत्येकाच्या शेतामध्ये आहे. कुणाकुणाच्या शेतात आहे वाटाणा मला सांगा बरं, हात वर करा.
आमच्या.
व्हेरी गुड. म्हणजे प्रत्येकाच्या घरी वाटाणा आहे. वेदाच्या घरी नाही, कारण वेदा ही मॅडमची मुलगी आहे, है ना? <laughs> हां, त्यामुळे तिच्याकडे नाही आहे. पण माण तालुक्यामध्ये सर्रास सगळ्यांच्या घरी वाटाणा हे पीक घेतलं जातं. खूप छान. आणि आपला देश आपला स्वाभिमान, तसं आपलं शेत आपला स्वाभिमान असलं पाहिजे. आणि पप्पांनासुद्धा आपल्या शेतात मदत करायची, अशीच वेगवेगळ्या पिकांची माहिती घ्यायची. त्यामुळं आपण सुद्धा एक कृतिशील, उद्योगशील, प्रगतिशील असे शेतकरी होऊ शकतो आणि इतर नोकरीच्या बरोबर जोडधंदा म्हणून सुद्धा शेती करू शकतो. यासाठी आपल्याला आपल्या मायभूमीचा अभिमान पाहिजे आणि आपल्या हे जे वेगवेगळे प्रकारचे पीक आहेत ह्या पिकांची सुद्धा आपण अपडेट घेतली पाहिजे, नवीन आधुनिक गोष्टी शिकल्या पाहिजेत, हां की नाही? सगळेजण शिकणार का?
हो.
Okay, very good.